एक हजार चोवीस कोटी रुपये देऊन त्यांची जे आहेत कार्यालयाची कामं सुरू आहेत. पंजाबराव देशमुख वसतिगृह योजनेमधून बाराशे त्र्याण्णव कोटी रुपये म्हणजे तेराशे कोटी रुपये त्यांना दिले. मगाशी सांगितलं जे ज्यांना वसतिगृह मिळालं नाही त्यांना साठ हजार रुपये. परत राजर्षी शाहू महाराज शैक्षणिक प्रतिपूर्ती योजना, व्यावसायिक शिक्षणासाठी नऊ हजार दोनशे बासष्ट कोटी रुपये मंजूर. परत एम पी एस सी मध्ये दोन हजार एकशे नऊ विद्यार्थ्यांना सत्त्याण्णव कोटी रुपये, तर ते चारशे ऐंशी जे आहेत यशस्वी झाले. बारा I S झाले, अठरा I P S झाले, आठ I R झाले, एक I F S झाला, आणि बारा इतर सेवामध्ये आहेत भारत सेवेच्या. नंतर छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना, त्याच्यातून त्यांना बेचाळीस कोटी रुपये दिले. सयाजीराव गायकवाड परदेशी शिक्षण, त्याच्यासाठी पैसे दिले. आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळाचं पुनरुज्जीवन करून आतापर्यंत त्यांना बारा हजार पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपये बँकेकडून वितरित झाले. हे बँकेकडून आणि थेट अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून बाराशे अठ्ठेचाळीस. मला सांगा ना, हे बाराशे, तेराशे, चौदाशे ही सगळी जे आहेत ही रक्कम किती होते? चौदाशे, परत इथे तुम्हाला हे हे नऊ हजार, वीस हजार कोटीपेक्षा पंचवीस हजार कोटीपर्यंत ते सगळी रक्कम मला दाखवा तुम्ही. बाकीचं ते शिक्षणाचं, पण हे बाकीचे वरचे पैसे ओबीसी महामंडळाला अजूनपर्यंत दीड हजार कोटी रुपये सुद्धा एवढ्या वर्षात दिले नाहीत, वीस पंचवीस वर्षात. कळा हिशोब.